नमस्कार. श्री सार्वजनिक गणेशोत्सव संस्था केशवजी नायकांच्या चाळी. आमचा मुंबईतला पहिला सार्वजनिक गणेशोत्सव जो लोकमान्य टिळकांच्या प्रेरणेने सुरू झाला. यंदा आमच्या उत्सवाचं 133वा वर्ष आहे. हा आमचा उत्सव अखंडपणे सुरू असलेला मुंबईतला पहिला गणेशोत्सव आहे. यंदा हे आमच्या चाळीतले जे तरुण कलाकार आहेत, तरुण कार्यकर्ते आहेत, हे सर्व हे बांधकाम जे तुम्ही वरती बघताय मांडवापासून हे डेकोरेशन सर्व मुलंच करतात, स्थानिक मुलंच करतात. हे खरं त्यांना आम्ही बाळकडू म्हणजे आम्ही इथल्या पुढे MBAचं शिक्षण जसं मिळतं तसं आमच्या चाळीतल्या मुलांना इकडे इथले काम करून शिक्षण मिळतं. म्हणजे मार्केटमधली जाऊन खरेदी पासून सगळं ते कारागीर कसे आणायचे, कुठून आणायचे, सर्व आम्ही इकडनं बोध त्यांना इथून चाळीतनं मिळतं. अगदी अगदी भरपूर सहभाग असतो या तरुणात. म्हणजे आमच्याकडे स्पर्धा असतात प्रकार प्रत्येक एक आपला आमचा एक दिवस असतो, युवक दिन असतो. त्या दिवशी सकाळपासून रात्रीपर्यंत सगळे सगळे युवकांचे कार्यक्रम असतात. सकाळी 7 वाजता व्यायामशाळा स्पर्धा सुरू होते, ते रात्री अगदी रस्सीखेचपर्यंत आमचे कार्यक्रम चालू होतात. आगमन आमचं इथे मुगभाडातनं होतं, मोरे म्हणून आहेत, त्यांची तिसरी पिढी आम्ही त्यांच्याकडनंच गणपती मूर्ती आमच्याकडनं येते. आणि आगमन दरवर्षीप्रमाणे पालखीतनंच होतं. सगळे फुट चप्पल कोणाच्या पायात नसतात. आम्ही दिमाखात त्यांचं गणेशाचं आगमन करतो. हो, सामाजिक कार्य आम्ही आमच्या दरवर्षी अगदी खेडेपाड्यात आदिवासी पाड्यात जाऊन तिथल्या शाळा आहेत, ते तिथल्या शाळा आम्ही हायर करतो. तिथली जी अगदीच गरीब, भरपूर सगळीच गरीब असतात त्यातल्या शाळेला आम्ही अगदी वॉटर प्युरिफायरपासून कॉम्प्युटर सगळं त्यांचा पुरवठा करतो त्यांना. नाही, आमच्या चाळीत अजून तसं आम्ही बदलत नाही. आम्ही आमची परंपरा जपण्याचा आमचं तेच आमचं मूळ आहे, परंपरा जपणं. पूर्वीच्या लोकांनी जसे परंपरा जपत आले तसे आम्ही जपण्याचा प्रयत्न करतो. सध्याची पिढी ती ॲक्सेप्ट करते, आमच्या नवीन पिढी पण ती ॲक्सेप्ट करते.